नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांती 2026ची माहिती. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात, अशी आख्यायिका सुरू होते, म्हणजेच देवाचा दिवस सुरू होतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि याच उत्तरायणाच्या काळात अतिशय शुभ मानला जातो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप तप दान अवश्य करावीत. यंदा 2026मध्ये मकर संक्रांती कधी येणार, मकर संक्रांतीचे वाहन काय आहे, मकर संक्रांती कशावर बसून येणार आहे, मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली आहे आणि कोणत्या दिशेत जात आहे, पुण्यकाळ कोणता आहे, मकर संक्रांतीचे संपूर्ण फल, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणते दान करावे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असं म्हणतो. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करतो. मकर संक्रांत हा सण नेहमी आपण पाहत आलोय की 14 जानेवारीला येतो की 15 असं क्वचित घडत असतं. 14 जानेवारी 2026 रोजी संक्रांत आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की याच दिवशी षष्ठीला एकादशी देखील आहे. अतिशय शुभ अशी तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण साजरी करणार आहोत. 1947 पौष कृष्ण 11 बुधवारी 14 जानेवारी 2026 दुपारी ठीक 3:06 सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर 14 जानेवारी रोजी दुपारी 3:06 सूर्यास्तपर्यंत म्हणजेच 6:20 या पुण्यकाळात आपण काय करायचं तर महिलांनी वाण वसा करून घ्यावा, वाण द्यावं, दान आपण करू शकता, जप तप करू शकता. आता यावर्षी मकर संक्रांत कशावर बसून आली, वस्तू कोणत्या परिधान केलेल्या आहेत आणि संक्रांतीचे ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करावयाच्या असतात. तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवान घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. बघा, पायस म्हणजे खीर, म्हणजेच या दिवशी दूध किंवा दुधाचे जे पदार्थ ते शक्य खाणं टाळावं. सर्प जातीचा आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वार नाव व नक्षत्र, नक्षत्र अनुराधा आहे. वार नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेने पाहत आहे. संक्रांती फळ, संक्रांतीचे ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तिथे जनतेला सुख प्राप्ती होईल. वर्तमान काळामध्ये द्यावयाचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. मकर संक्रांतीची सण हा 3 दिवस चालत असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी सण हा साजरा केला जातो. तर यंदा भोगी हा सण मंगळवार 13 जानेवारीला भोगी सण हा असणार आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांत आणि 15 जानेवारीला किंक्रात हा सण साजरा केला जाणार आहे. किंक्रात म्हणजे करिदिन गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026ला असणार आहे. अशा प्रकारे तिन्ही दिवसांचा वेगळं असं महत्त्व आहे. आपल्याकडे 3 दिवस अगदी छान आणि उत्साहीमध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि तिळगुळ वाटण्याचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून तिळगुळ देऊन हा सण साजरा केला जातो. बघा, सण बाजार वारंवार ज्योतिषशास्त्रानुसार सोनं, चांदी, डाळी, तांदूळ यांच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, अशी चिन्ह ज्योतिषशास्त्र सांगते. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला फार महत्त्व आहे. तर या पर्व काळामध्ये वस्त्रदान करावं, भांड्यांचं दान करावं, अन्नदान करावं, फळे दान करावं आणि गायसुद्धा दान करावी. नवीन भांडे आपण देऊ शकतात, तीळपात्र देऊ शकता. ब्राह्मणाला किंवा याचकांना दान करत असताना आपण अन्न देऊ शकतात. गूळ, तीळ, वस्त्र, गोगास्त्र अवश्य द्या. या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा करू शकतात. तसंच तीळ हवन देखील आपण या दिवशी करू शकता. आता या सगळ्या वस्तू आपल्याला परिस्थितीनुसार आपण दान कराव्यात, परंतु काही दान करावं. हा जो मकर संक्रांतीचा काळ आहे त्या काळामध्ये बघा, उबदार कपडे, काही ब्लँकेट अशा वस्तू दानसुद्धा केल्या जातात. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण नक्की करा. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये बघा, दात घासणे, वृक्ष गवत तोडणे, म्हशींची धार काढणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नका, विचार करून बोला, तामसिक पदार्थ खाऊ नका, ब्रह्मचर्य पाळा. या सगळ्या गोष्टी वर्ज्य करायच्यात. आता मकर संक्रांतीच्या काळात पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याला फार महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनु राशीतून मकर संक्रांतीत प्रवेश करतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असं म्हणतात. आणि या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान असते. दानधर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांत ही संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमी पर्यंत साजरे केले जाते. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपण वर्ज्य करायचे असतात आणि यावर्षी संक्रांतीने पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे पिवळी साडी प्रत्येक सुवासिनी महिलेने ही साडी वर्ज्य करायची म्हणजेच घालायची नाही. पिवळ्या बांगड्या किंवा पिवळ्या फुलांचा गजरा अजिबात घालायचा नाही. आता आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय करायचे आहेत. या दिवशी धार्मिक उपाय सकाळी तीळ मिश्रित पाण्यात स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे, त्यात काळे तीळ टाकावेत, याने पितृदोष दूर होतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्या आणाव्यात. कवड्यांना दुधाने स्नान घालावे. एका वाटीत हळद घेऊन कवड्यांना ठेवाव्यात. तिळाच्या तेलाचा दिवा लावून पूजन करावे. मुख्य दरवाजासमोर तुपाचा दिवा लावावा, तसेच तुळशीला तुपाचा दिवा लावावा. पूजनानंतर या कवड्या तिजोरीमध्ये ठेवाव्यात. इथे एक गोष्ट आवर्जून महत्त्वाची तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, यावर्षी दोन पंचांगणात वेगवेगळी माहिती आहे. चिंतामणी पंचांगणाच्या आधारे जर माहिती पाहिली तर दोन्ही पंचांगणातले माहिती सेम आहे, पण फक्त चिंतामणी पंचांगणामध्ये काळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे आणि आपल्या कॅलेंडरमध्ये तसेच दुसऱ्या पंचांगणात पिवळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे. तसे पाहिले तर गेल्या वर्षी देखील पिवळा रंग वर्ज्य होता. तर अशा पद्धतीने यावर्षी मकर संक्रांतीला या शुभ तिथीचा आपण सदुपयोग करा. या दिवशी भगवान सूर्याची, भगवान विष्णूची सेवा करा. आपल्याला जीवनात अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.